नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्याला लोणचं बनवायचं आहे. तर लोणचं बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतं आहे हे बघा. हे जे आहे काळे मिरे आहे, ही लवंग आहे, ही दालचिनी आहे आणि ही बडीशोप आहे. हा लोणच्याचा मसाला आणलेला आहे आणि हा जो आहे हा हिंग आहे. अजून तुम्हाला सांगते, ही जी आहे मोहरीची डाळ आहे आणि आपण लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. आणि आपल्याला ही ज्या लाल मिरच्या असतात वाळलेल्या त्या आहेत, मी म्हणजे ह्याच्याने काय होणार आहे, लोणच्याला जी चव आहे ती खूप छान येणार आहे. तर मी ती दळून घेतलेली आहे. आणि आपल्या ह्या कैऱ्या आहेत त्या ह्या कैऱ्यांना मीठ हळद लावून आणि रात्रभर आम्ही पाणी नितळायला ठेवलेलं होतं. तर याचं जे पाणी आहे ते संपूर्ण नितळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अशा कोरड्या फटफटीत झालेल्या आहेत. आणि कैरी जी आहे एकदम अशी आवळलेली आहे. आणि तेल जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम करून घेऊन आणि मग आपल्याला गार करायचं आहे. आणि हे जे आहे आपण हा जो मी मसाला आहे हा एवढा काढलेला आहे, तर हा मसाला आहे तो एकत्र करून दळून घेतलेला आहे. आणि आपल्याला लोणच्यामध्ये मेथीचासुद्धा वापर करायचा आहे. मेथी जी आहे मी या मसाल्यामध्ये जे आहे आपण दळून घेतलेली आहे. आणि ही बडीशोप आहे ही पण आपण टाकणार आहे. तर हे बघा, लसूण टाकून घेतलेला आहे. हा जो मसाला आहे हा पण आपण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मसाला टाकायचा होता लोणच्याचा, तो पण आपला टाकून झालेला आहे. आता आपल्याला मोहरीची डाळ आहे ती टाकायची आहे. तर ही बघा, ही मोहरीची डाळ आहे, ही पण आपण टाकून घेणार आहे. आता आपल्याला बडीशोपसुद्धा टाकायची आहे.
मीठसुद्धा आपण लगेच टाकून घेतलेलं आहे. आधी पण आपण मीठ हळद जे आहे कैरीला मीठ हळद लावून घेतलेलं आहे, पण आपल्याला लोणच्यात मीठ टाकायचंच असतं. आपण मसाले वापरलेले आहेत. आणि ही जी आहे आपली हिरवी सॉरी ज्या वाळलेल्या मिरच्या आहेत त्या लाल, तर त्याचं आपण भुकटी करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपण टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला शेवटी जे आहे तेल टाकायचं आहे. तर मी एवढ्या लोणच्याला 1 किलो तेल घेतलेलं आहे. म्हणजे हे जे तेल आहे ते आपण तात्पुरतं टाकलेलं आहे. ही पुडी आपण एकच टाकली का दोन टाकल्या? लोणच्याच्या पुड्या आहेत त्या आपण 2 टाकलेल्या आहेत. आणि ह्या कैऱ्या ज्या आहेत ना, तर ह्या होत्या 150 कैऱ्या होत्या, पण कैऱ्या खूप अशा छोट्या छोट्या होत्या, त्याच्यामुळे जे आहे कैऱ्या ज्या आहेत ते थोड्याशाच दिसतात आहेत. ते बघा, आपण अजून एक लोणच्याची जी पुडी आहे ती टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे लोणचं आहे ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण लोणच्याचा एक जीव आहे तो करून घ्यायचा. फक्त लोणचं हलवताना खूप मेहनत घ्यावी लागते. लोणच्याला संपूर्ण मसाला जो आहे तो एकसारखा लागला पाहिजे. आणि हा जो हिंगा आहे तो आपल्याला लोणचं ज्यावेळेस आपण भरतो भरणीमध्ये त्यावेळेस आपल्याला हा जो हिंगाचा खडा आहे तो आपल्याला वरून ठेवायचा आहे. म्हणजे जे लोणचं आहे ते छान मुरतं आणि आवळून येतं आणि लोणच्याला चव पण खूप छान येते. तर आता थोडी डाळ जी आहे आपण अजून टाकणार आहे.
थोडं थोडं तेल आहे ते टाकत राहायचं आहे आणि पूर्ण जो मसाला आहे लोणच्याचा आपल्याला संपूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मग जी पण तुमची भरणी असेल तुम्ही त्या भरणीमध्ये तुमचं लोणचं भरायचं आणि तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आणि गार करायचं आणि मग आपल्याला वरून तेल ओतायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे आहे आपलं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. तर ही पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ही जर पद्धत आवडली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो आमचा व्हिडिओ आहे तो पण तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्ते.